नवरात्रोत्सवात एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजन किंवा कुमारिका पूजन. किमान एका कुमारिकेचे पूजन तरी व्हायला हवे असे शास्त्रात सांगितले जाते. धाराशिवच्या उमरगा शहरात माऊली प्रतिष्ठानतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला.
आज नवरात्र महोत्सवानिमित्त कुमारिका पूजन माऊली प्रतिष्ठान येथे साजरा करण्यात. आमच्या पायाला हळद कुंकू लावले, आम्हाला गिफ्ट दिले, टावेल दिले, सर्वांनी आमच्या पाया पडले. केलं, कुंकू लावले, छान टावेल दिले आणि गिफ्ट दिले.
अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो महिषासूर मर्दिनीचा, हा जागर असतो आदिमातेचा. नऊ दिवस मातेच्या नवरूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमधील एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजन किंवा कुमारिका पूजन. नवरात्रात किमान एका कुमारिकेचे पूजन तरी व्हायला हवे असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले जाते. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी शहरातील कुंभारवाडा देवी मंदिरात या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दोन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणून या पूजेसाठी बोलविण्यात आले होते. यावेळी जवळपास शंभर पेक्षा अधिक मुली मोठ्या उत्साहात उपस्थित असल्याचे दिसून आले. यावेळी माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक उमाकांत माने यांच्यासह गिरीश सूर्यवंशी, विवेक बप्पा हराळकर, माधव पवार, मोहन माळी, किसन दामावले, राहुल सुरवसे, विष्णू पांगे, प्रदीप सांगवे, प्रवीण कुंभार, सचिन गाडे, स्वप्नील सोनकावडे, पिंटू माडोळे, ऋषिकेश जगताप, प्रसन्न पुदाले, सिद्धेश्वर दुधभाते, बाळू राऊत, राहुल शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
गेली पंधरा वर्ष झाले आपण हा कुमारिका पूजनचा कार्यक्रम सोहळा करतो. याच्या पाठीमागे एवढाच उद्देश आहे की महिलांना आज कुठेतरी आधार भेटला पाहिजे, सन्मान भेटला पाहिजे आणि हे आम्ही ह्या अ, अख्ख्या अ, महाराष्ट्राला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
गेली पंधरा वर्ष झालं कुमारिका पूजन आनंदामध्ये शंभर मुलींचं कुमारिका पूजन आम्ही करतो. नारी शक्तीला कुठंतरी पाठबळ भेटलं पाहिजे, आज सन्मान भेटला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं माऊली प्रतिष्ठान अशी उभी आहे. आम्ही ह्या संकल्प एवढाच आहे की जो जो हिंदू आहे तो बंधू असला पाहिजे आपला, प्रत्येक नारीला सन्मान भेटला पाहिजे, हाच उद्देश आहे.
आमचे आदरणीय उमाकांत माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली कन्यापूजन हा सोहळा केला जातो आणि देवीचं स्वरूप मानलं जातं आहे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये स्त्रियांना. त्याचं पूजन करून त्याचा उजागर करण्याचं काम हे आम्ही माऊली प्रतिष्ठानतर्फे केलं जातं.
आजच्या एकविसाव्या शतकात डिजिटलायझेशनचं युग आहे. आज स्त्रियांचा जो अनादर होत आहे, स्त्रियांवर जो अत्याचार होत आहे तो थांबावा, स्त्रियाबद्दल एक आदर निर्माण व्हावा. आपली संस्कृती जी सांगते हिंदू धर्म, हिंदू धर्मात स्त्रियाला आद्यस्थान दिलं आहे, ते आद्यस्थान कायम राहावं म्हणून माऊली प्रतिष्ठान उमरग्याच्या वतीने कुमारिका पूजन आज नवरात्रीनिमित्त करण्यात येतं. आणि तीनशे पासष्ट दिवस आम्ही असंच माऊली प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते जे आहोत ते आम्ही स्त्रियांचा आदर करतो. स्त्रियांना जिथे संरक्षणाची गरज पडते तिथं आम्ही पळत जातो, धावून येतो. लवजियाचे जसे प्रसंग आहेत ते लवजियाचे प्रसंगाच्या ठिकाणी आम्ही धावून जातो. हीच या ठिकाणी स्त्रियांचा जो सन्मान करायचा आहे तो तीनशे पासष्ट दिवस करावा स्त्रियांचा सन्मान, म्हणून हा कुमारिका पूजन सोहळा आम्ही आयोजित केला.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.